बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं।
एम्पायर सोलर एनर्जी लिमिटेड व दिलासा मानव संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने साक्री तालुक्यातील म्हसाळे येथे एकात्मिक विकास प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. प्रकल्पातून गावात केलेल्या कामांचा आढावा घेण्यासाठी व ग्रामस्थांशी संवाद साधण्यासाठी सिंगापूरचे एक शिष्टमंडळ आले. या शिष्टमंडळातील महिला पथकाने गावात येऊन महिलांना मिळालेल्या वस्तू व त्यावर सुरू असलेला व्यवसाय याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली. तसेच सार्वजनिक कार्यक्रमात, सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेऊन आनंदही व्यक्त केला. एकात्मिक विकास प्रकल्प दिलासाचे विजया धस, मनसूर खोरासी, कोमल धस यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली डिजिटल शिक्षण, महिला, शेती आणि पाणी याला केंद्रबिंदू मानून म्हसाळे येथील बचत गटाच्या महिलांसाठी नारी शक्ती कस्टम हायरिंग सेंटर स्थापन करण्यात आलेले आहे. बचत गटाच्या महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहता यावे व काहीतरी लघु उद्योग उभारून स्वतःचे आयुष्यमान उंचावे यासाठी सोलर एनर्जी व दिलासा संस्थेच्या माध्यमाने स्वयंसहायता बचत गटात थ्रेशर मशीन, चाप कटर आणि शेंगा फोडण्याचे यंत्र यासारखे आवश्यक कृषी यंत्र महिलांना रोजगार मिळवण्यासह महिला सक्षम होण्यासाठी निःशुल्क प्रशिक्षण दिलेले आहे. शेतकऱ्यांच्या शेतात शाश्वत शेतीला पाठिंबा देण्यासाठी जवळपास त्रेचाळीस शेतकऱ्यांना सीताफळ व पेरू यासारखे फळझाडे वाटप करून शेतात लागवड करण्यात आली. रिचार्ज पीट आणि शेततळ्यांच्या कामांद्वारे शेतकऱ्यांना हितापोटी पाण्याची उपलब्धता वाढवण्याचे प्रयत्न केले गेले. दरम्यान विद्यार्थ्यांसाठी डि डिजिटल शिक्षण सुधारण्यासाठी गावातील शाळेत संगणक संच प्रदान करण्यात आला. या सर्व विविध प्रकारचे उपक्रम राबवत याचा परिणाम बघण्यासाठी सिंगापूरचे फ्लिवर पार्किन्सन व लुईसा मे फंग you Sian या महिलांसह धुळे ए एम पी वाय आरचे त्रि प्रियंका मूर्ती आणि सय्यद मोईनाउद्दीन पाशा या शिष्टमंडळांनी अधिकाऱ्यांनी कामाची पाहणी करून ग्रामस्थांशी संवाद साधला. ग्रामीण विकासावर या प्रकल्पाच्या प्रत्यक्ष परिणामाबद्दल कौतुक केले. यावेळी दिलासा संस्थेचे कोमल धस, प्रशांत धनोकर, समाधान वानखेडे, यशवंत बेडसे, चिराग माळी व बहुसंख्येने महिला, शेतकरी, शाळेचे मुलं मुली, शिक्षक वृंद, ग्रामपंचायत प्रतिनिधीसह ग्रामविकास समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी परदेशी महिला पथकाने सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी घेऊन नृत्य करून आपला आनंद व्यक्त केला. एवढेच नव्हे तर महिला बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जेवणाच्या मेनूंचा आस्वाद देखील घेतला. त्यात प्रामुख्याने ठेचा भाकर, पिठलं, पाटोळ्याची भाजी व गव्हाच्या पिठाचा शिरा असा मेनू ठेवण्यात आला होता.